यशला का कटिंग बोर्ड घेऊन ये, तो कटिंग बोर्ड सोबत चाकू घेऊन आला.
चाकू.
तो नयन असताना कटिंग बोर्ड आणला असता.
कटिंग बोर्ड लावली आम्ही.
आणायला परत गेला असता.
इकडं बघ गाईज, बनवता बनवता टेस्ट बघते हो. असा उरव ना चायनीज सारखा उचलले तर मग तर त्या पण नाही भेटणार आपल्याला खायला.
दम असेल ना.
हे बघा टेस्ट करताना इकडं या गाईज, तर या तुम्ही पण खायला पनीर साठे. इकडं बघा टेस्ट, फुकट का आम्ही. Welcome to my channel Nayan Patil vlog मध्ये तुमचं स्वागत आहे गाईज. तर मला टाईम नाही असतो आता, तर त्याच्यामुळे मी जास्त ब्लॉग पण नाही बनवत. तर आता मी बनवायचा प्रयत्न करतो, तर काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. तर मी इथंच आहे आता पाटील पार्लर समोर. तर मी आता इथे कोथमीर घेतो. इकडे बघ, वेट कामा करायची, कामा करायची, लाजायचं नाही. तर गाईज काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. बघा ब्लॉग पण लाईक आणि सबस्क्राईब करा. तर इकडे पाण्याने पण बघा किती धुसफूस घेतली, खूप पाणी पडतं इथं. 2 तास झालं असेल पाणी चालू आहे. एवढे दिवस पाणी पण नाही पडलं, आजच धुसफूस घेतली. मी इकडं रेनकोट घालून आलो मग तिथे जायचं होतं, तरी पण भिजलो थोडा. तर मी आता कामं करतो, तुम्हाला दाखवतो काय होईल ते. आज काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. कंटिन्यू बघत राहा, भावाला सपोर्ट करा. तुम्ही 1K complete केले माझे, तर धन्यवाद तुम्हाला. आणि जे पण नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब नसेल केले त्यांनी पहिले जाऊन सबस्क्राईब करा. सपोर्ट असंच राहू द्या. काहीच इकडं फालुदा बनवत लावले दिनेश पाटील यांनी. कारागीर नाही तर वाट लागली आमची दोघांची. ब्लॅक करंट, मँगो आणि बटरस्कॉच. कुल्फी देऊ ना. इथे बघा मँगो बटरस्कॉच. हे आता असं करायचं. आम्हाला कुकची गरज नाही, दिनेश पाटीलच बनवतो.
इकडे बघा कसं बनवलंय. गाईस, कारागीर पण गेलेलं आहे गावाला, तर आता तो येईल 2-3 महिन्यातून येईल. तर आमची दोघांची अदावत होते खूप, तर आम्हीच बनवतो आता सगळं. दिनेश दादाला सगळं इथं बनवला, त्याच्याकडून मी पण थोडं थोडं शिकतो. तर गाईज, आता आम्ही ठेवलेलं आहे फालुदाची शेव. इकडे बघा, पाणी पहिले उकळत ठेवले. पाणी उकळला ना तर आम्ही रेडीमेडच पाकिट आणले फालुद्याचा, फालुदा शेवचा. लगे पाणी उकळल्यावर याच्यात टाकायचा तो. तर आम्ही इथे पण बनवतो, त्याचे रोटेत पण होता, पण आम्ही आता जास्त बनवत नाही, तर डायरेक्ट रेडीमेडच आणले. कारागीर नाही तर आम्ही बनवला पण नाही, तर रेडीमेड आणले आम्ही. रोटेत बिटेत होता आमच्यावर, पण आम्हीच नाही बनवला. तर काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. बघा blog continue, like and subscribe करायला विसरू नका. इकडं बघा, शेव पण टाकली मी पाणी उकळला तर. तर ती आता शिजून निघेल तेव्हा होईल आमचा फालुदा रेडी, फालुदा शेव. तर शेव बघा कशी शेव टाकलेले आम्ही. इकडे बदाम टाकतो, ड्रायफ्रूट. तर तुम्हाला दाखवतो, इकडे बघा ड्रायफ्रूट टाकतो. कारागीर गेले ते वाट लागली आमची. तर दिनू दादाला सगळा बनवता येतो, मी पण त्याच्याकडून शिकून घेतो. इकडं ड्रायफ्रूट कापतो कसा. तर आपली शेव पण रेडी होईल आता, मला दाखवतो. इकडे बघा, रेडी होईल शेव. गाईस, इकडे बघा रेडी आहे आता शेव आपली. तर इकडे बघा, आता याच्यात थंड पाणी ठेवू आणि टाकून ठेवू लगे फ्रीजमध्ये. तर काही रेडी आपली आता फालुदा शेव. तर काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. बघा blog continue, like and subscribe करायला तर विसरू पण नका. चला मला
आता ये.
गाईज, तर आता आम्ही आंघोळ धुवून इकडे झालोय. आता आम्हाला डबल बनवायचे पनीर साठा. तर तुम्हाला त्या दिवशी रेसिपी
पनीर साठा.
त्या दिवशी रेसिपी नव्हती सांगितली, तर आता रेसिपी पण दाखवतो. तर आपण काय काय
नयन काय यश काय बनवतोय याला?
पनीर साठे आहे तो, साठा.
साठे का?
पनीर साठा.
सॉरी सॉरी, पनीर साठे.
तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपण घेणार आहे 2 चम्मच मैदा आणि 3 चम्मच आरारोट.
आरारोट मग दाखव आता आरारोट. हे काय हा आरारोट आणि मैदा घेतला आपल्या आता.
हा आहे आरारोट. 3 चम्मच आरारोट घेतलेला आहे.
कुक आमचा इकडे तयार आहे, आमचा दिनेश पाटील कुक आहे. आम्ही फक्त खायासाठी आहे.
2 चम्मच मैदा.
हे बघा, मैदा इथं घेतले.
2 चम्मच मैदा.
आज रेसिपी दिनेश पाटील यांची. कुक आमचा रेडी आहे दिनेश पाटील.
तर मित्रांनो, याच्यात आपण टाकलेले लाल मिर्च पावडर 1 चम्मच आणि टाकलेला आहे नमक स्वादानुसार. आणि आता शेजवान चटणी, जिंजर गार्लिक पेस्ट पण टाकणार आहे. पुढे
तर तुम्हाला दाखवतो बघा, कंटिन्यू ना.
कंटिन्यू बघा,
ये सारे
कंटोली बघा गाईज. बघू शकता मित्रांनो, आमच्या मित्राचे हाल.
हाल.
लग्न न केल्यामुळे त्याला घरातून हाकललेला आहे आज गटारी बनवायला.
गटारी आजच ना.
आणि बनवीत लावले ginger garlic paste.
ginger garlic paste टाकलेलं आहे.
पण ते मालकरी आहेत, त्याच्यामुळे गटारी यावी इथं ही पनीर साठेची बनवीत लावले. इकडे बघा, या काय टाकला आपण?
शेजवान चटणी.
शेजवान चटणी टाकलेला आहे.
आणि त्यानंतर मग सोया सॉस.
दोन कुक आहे तिथं, विशू पाटील आणि दिनेश पाटील. आम्ही दोघं खायसाठी. सॉस बघा कसा टाकतो.
आणि आता आपण सॉस टाकण्यात येत आहे. फुल डिझाईन मध्ये.
डिझाईन बघा, डिझाईन मध्ये सॉस टाकले.
काय झाला का?
नाथ खुला. येस.
बस झाली का?
थोड़ा सा सोया सॉस डाल देंगे।
सोया सॉस. यशला का कटिंग बोर्ड घेऊन ये, तो कटिंग बोर्ड सोबत चाकू घेऊन आला. तो नयन असताना त्याचा कटिंग बोर्ड आणला असता, चाकू आणायला परत गेला असता.
चाकू. कटिंग माझी इथं घालून लावली आम्ही. खूप बेकार आहेत आमचं दोन्ही गावठी कुक.
नाथ खुला छकडावाला भावा.
तर आमच्याशी जी लग्न करेल तिची मजा आहे.
एक काप.
मजा असे.
गाईचं इकडं पनीर कशी करीत लावली आम्ही पहिले.
तलताना मी तुला आवाज देत.
इसे पकाने की जरूरत नहीं है, बस लहसुन।
हा, गाईचं इकडं तळून घेतलं लावले पहिले पनीर.
पनीर.
कुकर खूप बेकार आहे आमचा.
पनीर या का आला.
पण आपली व्हिडिओ बसतोच पर्यंत संपल ती.
गाईज, तर माझा मित्र ही पुढच्या वर्षी एक घोडी घेणार आहे आणि घोडी घेऊन तो जाणार आहे कुठं? शिर्डीला.
पनीर हे बघा, टेस्ट करता इकडं.
तुझ्या दम असेल ना.
यश बोलते टेस्ट कर. हे बघ केली पण.
गरम आहे.
उद्या गटर आहे, आम्ही इथं आता पनीर चिल्ली गटार करता.
बाबा बाबा बाबा, गरम येतो.
तिकडं बघा गाईच.
कुठं गरम?
गेलो सोड इकडे. चिंदी घालतो ना, बात करतो.
लाकडी चम्मच आणा पुसून, लाकडी चम्मच आणला आपला पुसून.
गाईच अर्धी कुकिंग विशू पाटीलने गेले, आता अर्धी कुकिंग दिनेश पाटील करतो.
दिनेश पाटील हा एकटा करू नाही शकत, त्याला माझी गरज लागेलच बाबा, किती पण झालं तरी.
हा काय लाकडी गाईच इकडं बघा, झालेलं आहे आता रेडी पनीर साठे.
लांब चम्मच.
हे माझे कुठे गेला मोबाईल?
इकडं बघा, तो वरती आहे खूप. इकडं बघा गाईच, बनवता बनवता टेस्ट बघते हो. असा उरव ना चायनीज सारखा उचलले तर मग तर त्या पण नाही भेटणार आपल्याला खायला. बघा कसा कुकिंग करतो पनीर साठे डबल एकदा आमच्या इकडून.
एक अजून काय रे तिकडून
तर या व्हिडिओ काढतो इकडे यश त्याची.
हा कोपऱ्यातल्या आणि मला असंच सर्व काही आलं तर मी लग्न नाही करणार आणि मस्त एकटाच जिंदगीमध्ये मजा करत आहे.
वाटल्यास आम्ही येऊ तुमच्या जोरीला खाण्यासाठी. आई जिक्रवा पनीर साठे रेडी आहे. तर तुम्ही काय काय घेतलं याच्या आधी?
याच्यासाठी खूप घेतलेली आहे मेहनत.
मेहनत दोन कुक होतं. अर्धा काम त्यांनी विशू पाटीलने गेले, अर्धा काम दिनेश पाटीलने गेले. तर आई ना आम्ही दोघं फुकट्यावर घ्यायला आले दोघं पण हा का. यांनी ते काय नाही, कामच नाही केला, मी तरी काम केला.
काय गेलं?
या नोंदवली टाटा बिटा व्हिडिओ कारली देवरी. गाईस, तर या तुम्ही मग खायला पनीर साठे. इकडं बघा टेस्ट. फुकट खाल्लो आम्ही.